नमस्कार, हवा कुणाची या बोलभिडूच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आपण सातारा शहरामध्ये आहोत. सातारा लोकसभामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कुणाची आहे आपण बघणार आहोत. निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत. साताऱ्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. उदयन महाराज भाजपकडून उभा राहिलेले आहेत, शशिकांत शिंदे जे आहेत ते राष्ट्रवादीकडून उभा राहिलेले आहेत. हवा कुणाची आहे साताऱ्यामध्ये?
साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले.
उदयनराजे भोसले. उदयनराजे भोसलेंना परत एकदा संधी मिळू शकते खासदारकीची?
हा हा मिळू शकते की.
मिळू शकते का?
हा
तुम्हाला का असं वाटतं? कारण उदयन महाराजांबद्दल एकतर ते छत्रपतींच्या घराण्याचे वंशज आहेत, केंद्रामध्ये मोदी सरकारचा निधी पण आणू शकतात, पण असं म्हटलं की त्यांचा फार संपर्क नाही आहे, फार मोठे प्रकल्प ते आणू शकलेले नाहीत.
हा
तुमचं काय मत आहे खरोखर नागरिक म्हणून काय आवडलं किंवा काय पाहिजे
आपला नेता रा सातारा जिल्ह्यातला छत्रपती शिवाजीराजांच्या वंशातले ते आहेत आणि त्यांनीच निवडून यावं आणि तेच प्रगती करू शकतील ह्या साताऱ्यामध्ये.
बरं असं तुम्हाला वाटतंय?
हां हां, असं आम्हाला वाटतं.
पण शशिकांत शिंदे दुसरीकडे आहेत, कायम इथं राष्ट्रवादीचा माणूस निवडून आलेला आहे पंचवीस वर्ष. तुतारी आता तुतारीची हवा नाही का?
तुतारीची हवा आहे, पण आपला नेता सातारा जिल्ह्यातला आहे.
बरं, साताऱ्याचा आहे म्हणून, म्हणजे राजघराण्यातला आहे म्हणून,
आपला हां, आपला जिल्हा सातारा आहे.
हां म्हणून ठीक आहे, हरकत नाही.
हां, म्हणून.
आपण आणखीन विचारणार आहोत. मी जसं म्हण काय मला सांगा, महागाई महागाई किती आहे? महागाई, गॅस वगैरे काय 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 महागलंय?
मागलंय, सगळं मागलंय या.
Gas, petrol, diesel,
Diesel, gas, तेल, मग
तेल, म्हणजे कसा चालतोय?
ही काय असं बिका मागून
पण काय मग साताऱ्यामध्ये कोण पाहिजे? तुतारी पाहिजे का कमळ पाहिजे? उदयन महाराज का शशिकांत शिंदे? पण काय वाट काय वाटतं एकंदरीत कोण चांगला विकास करू शकतो? काय तुम्हाला काय काय रेशन वगैरे मिळतंय का?
राशन मिळतंय, दुसरं नाही काय मिळत. फुकट राशन आहे तेवढं फुकट.
काय काय म्हणायचं?
काय फुकट?
रेशन फुकट मिळतंय, मग तुम्ही खुश आहात का?
हा, नाही खुश. महागाई केली की लय.
महागाई केली ना सगळं महाग.
हा हा, लय महागाई केली.
बर, मग काय इथं कोण पाहिजे? पण माणसं मरायला लागले ना, बर, मग इथं कोण पाहिजे?
काय माणसं मरायला लागली की. मग
उदयन महाराज पाहिजे का शशिकांत शिंदे पाहिजे?
ते असू द्या, काय आपल्याला करायची त्यांचं?
कोणी बी असलं तरी काय फरक पडत नाही आपल्याला.
काहीच नाही, काहीच नाही. आपल्याला काय देणार आहे तर? देणाऱ्याला देतील, आपल्याला काय देणार?
आपल्याला काय देतात?
काहीच नाही.
आपल्याला काय आपल्याला काय मिळत नाही सोडा, काय नाही मिळत.
काय नाही मिळत.
भाजी किती महाग झाली आता, काय करायचं? प्यायला पाणी नाही, रात पाण्याचा पण प्रश्न आहे.
पाण्याचा पण प्रश्न आहे,
आणि मग पोराला नोकरी आहेत का? रिक वाट बघून बघून रिक्षा पोरगा माझा चालवा लागले.
म्हणजे बेरोजगारी पण आहे, महागाई पण आहे. पण मग कुठलं कुठलं सरकार सोडू शकेल बरं?
कोणच कुणाचाच भरोसा नाही आम्हाला.
कोणाचा भरोसा नाही?
नाही नाही नाही, कुणाचा पण नाही.
मोदी, मोदीचा भरोसा. शरद पवारांचा जिल्हा म्हटला जातो हा, पवारांचा जिल्हा म्हटला जातो,
आता करेल ते आपलं म्हणायचं.
जे आहे ते आपलं म्हणायचं. पण महाराजांबद्दल काय वाटतं? उदयन महाराज,
महाराज चांगलं, महाराज नावाने महाराज पहिल्यापर्यंत आम्हाला महाराज आहे.
महाराज चांगला आहे. बर, पहिल्यापासून महाराज.
मुलाखत का?
हा
हॅलो, मी शांताराम शिंदे, सातारा.
हा
सध्या महागाई जरी असेल, हा निसर्गामुळे झालेला आहे.
हा
यात मोदींनी काही केलं नाही. मोदी करतात ते योग्यच आहे.
उदय महाराज यायला पाहिजे निवडून सातारा.
उदयन महाराज यायला पाहिजेत का बरं?
हो, यायला पाहिजे. का बरं म्हणजे सातारचं आमचा गावचा माणूस आहे आणि त्याला मत दिलंच पाहिजे, आमचं असं मत आहे.
हां बरं, पण त्यांनी मोठे प्रकल्प आणले का?
आणले काय काय आणले, काय काय प्रकल्प आणलेत.
काय काय आणले?
काशी धरणाची भिंती उंच उंच केली, सातारा नळ पाणी पुरवठा योजना केली आहे, केले नाही असं भेटतात भेट भेटतात भेटतात भेट भेट आम्हाला भेटतात.
हां हां महाराज भेटतात का सर्वसामान्य माणसांना? भेटतात. पण पवार साहेबांचा जिल्हा असं म्हटलं जातं, तुतारी
काय नाही, पवारसाहेब बोगस बोगस माणूस आहे, बोगस आहे, बोगस माणूस आहे.
बोगस माणूस आहे का बरं?
काय नाही, लुटलंय सगळं जनतेला त्यांनी लुटलंय.
मग उदयन महाराज पण शरद पवारांकडे असताना खासदार झालती की पण निवडून ह्या बाजूने
हां, उद्या मला चांगला आहे. हां, ते गेले दिवस, ते गेले आहेत आठवणी आता, ते दिवस आता राहिले आठवण.
गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी.
आता हां, आता मोदी योग्य आहे, मोदी पाहिजे, मोदी योग्य, मोदी योग्य आहे.
मोदीच योग्य आहे. बर, तुम तुम्हाला काय वाटतंय दादा, तुम्हाला काय
हां.
पवार साहेब असताना पवार साहेब असताना मोदींच्या सरकारमध्ये जेवढी उसाला एफ आर पी मिळाली तेवढे पवार साहेब असताना कधीही एफ आर पी मिळाली नाही.
वाटतंय? हा हा पवार साहेब असताना कधी एफ आर पी मिळाली नाही?
एफ आर पी एवढी मिळाली नाही आत्ताच्या काळात जेवढी मिळ पवार साहेब असताना काय पन्नास रुपये शंभर रुपये
बर, किती मिळाली होती एफ आर पी पवार साहेब असताना?
पन्नास रुपये
वाढायचे,
आता
शंभर रुपये मिळत होते.
आता मोदी सरकारच्या काळात दीडशे दोनशे रुपये एफ आर पी वर्षाला वाढते.
हो, म्हणजे पवार साहेब कृषी मंत्री असताना पण तुमचं म्हणणं की हे नाही,
हा हा कृषी मंत्री असताना पवार साहेब कृषी मंत्री असताना उसाला दर मिळायला पाहिजे होता, ती उसाला दर मिळाला नाही शरद पवार साहेब असताना.
त्यांच्या काळात व्हायला पाहिजे होतं, त्यांच्या काळात व्हायला पाहिजे होतं, त्यांच्या काळात झालं नाही.
म्हणजे मोदी जे म्हणतात पवार साहेबांनी कृषी मंत्री म्हणून काय केलं ते तुम्हाला योग्य असं वाटतं?
योग्य वाटते. आणि इथॅनॉलला सुद्धा परवानगी त्या काळात नव्हती, आता इथॅनॉलला सुद्धा केंद्र सरकारनं दर वाढवलेला आहे.
पण आता इथेनॉल कुठं बंद केलं? इथेनॉल आता
इथेनॉल चालू केलं, बंदी
इथॅनॉलची बंदी आता उठावली चार दिवसापूर्वी,
कुठं उठवली?
उठवली.
उठावली चार दिवसापूर्वी,
हां,
उठवली
हा उठवली.
चालू झाली इथेनॉल बंदी उठवली आणि चालू झाली आता.
तुम्ही सांगा. हा, पण मग पवार साहेब एवढे कृषी मंत्री होते ते तर म्हणतात की माझ्या काळामध्ये आत्महत्या कमी झाल्या, माझ्या काळामध्ये भारत स्वयंपूर्ण झाला,
त्यांच्या काळातच जास्त आत्महत्या झाल्या.
त्यांच्या काळी असं माझ्या. पण मग आता हे मोदी जे म्हटले पवारांना भटकते आत्मा वगैरे, खरं पटलं का तुम्हाला? खरं सांगायचं कुणाचं?
ती एक नंबर काम आहे त्यांचं, मोदी साहेबांचं.
मोदीचं एक नंबर काम आहे. तुम्हाला काय वाटतं, पवारांचा जिल्हा आहे, प पवार साहेब येणार, तुतारी वाजणार?
पवार साहेबच येणार शंभर टक्के. तो तर एक नंबर वाजणार आहे.
तुतारी एक नंबर वाजणार.
दीड दोन लाखां दीड दीड दोन लाखांना मतदान येईल सीट.
थांबा थांबा थांबा. हा, दीड दोन. आणि मग उदयनराजेंचं काय
काय आहेत राजेंना आमची आहेच की.
आहे? म्हणजे मान गादीला आणि मत तुतारीला, हा असं आहे का नक्की?
हो, तुतारीला. हां, हो हो हो.
बर, तुमचं काय, तुम्ही इथले आहे का स्थानिक?
हो, सातारचाच आहे मी.
सातारा आहे. काय वाटतंय इथं काय काय दिसतंय की मान गादीला मत तुतारीला? काय म्हणतात की मान गादीला मत पण गादीलाच.
हे आता सगळे राजकारण जे मंदिराचं ह्याचं चाललेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त यंग जनरेशनच्या बद्दल पण यांनी विचार केला पाहिजे. आता मोस्ट ऑफ सातारचे जे यंग जनरेशन आहे ते कामाला कुठे आहेत? मुंबई, पुणे, बरोबर.
पुण्या मुंबईला जातात, बरोबर.
सातारची तुम्ही काय तुम्ही सुधारणा केली? जे आता सगळे शेतकरी कुटुंबातले लोक आहेत, तुम्ही नोकऱ्या धंद्यांबाबतीत काय तुम्ही सुविधा केल्या? मग हा पहिला पॉईंट आहे.
म्हणजे बेरोजगारी महत्वाचा मुद्दा आहे.
तुम्ही त्या बेरोजगारी एक आहे. सेकंड थिंग, तुम्ही ज्या लेवलला आज इंग्लंडची राणी एलिझाबेथ, तिची लेवल काय आणि आपल्या महाराजांची लेवल काय, तुम्ही खरं त्या लेवललाच पाहिजे होतं, पण तुम्ही आहात का त्या लेवलला?
हा हा तुम्ही आहात का? हा प्रश्न महत्वाचा आहे.
हा, आज पंतप्रधानांनी तुमच्याकडे यायला पाहिजे होतं, तुम्ही तिकडे चाललाय.
तुम्ही तिकडे चालला.
मी एक न- मी सामान्य नागरिक आहे आणि मी एक एक एज्युकेटेड पर्सन म्हणून मी बोलतोय. माझी ही मतं वैयक्तिक आहेत आणि माझं जर माझं कसं आहे, शेवटी महाराजांच्या नावावरती तुम्ही मतं घेताय, पण तुम्ही तसं केलं पण पाहिजे, लोकांची सुधार केले पाहिजेत.
मोठे प्रकल्प तुम्ही आणले पाहिजेत. तुम्ही छत्रपतींचे वंशज आहात तर तेवढं
मेन आज साताऱ्यात यंग जनरेशन कामालाच नाही आहे. सगळे जे पिणारी वगैरे त्यांच्या मागे फिरतायत. बेरोजगारी तुम्ही बघा, प्रत्येक गावात लग्न नाही होत आहेत, पोरं अशीच पडलेले आहेत. हे हे सगळं महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही कोणीच घेत नाही आहे स्वतःचं ॲक्च्युली.
हा कुणी घेत नाही ना मुद्दा. सगळे नुसतं आपलं भावनात्मक अस्मिता, धर्म, जाती
आणि कोणाला आणि जातीपाती कोणाला पडलेलंच नाही.
पडलेलं नाही, विचार नाही.
आजचं जनरेशन हा विचार करत नाही की तुम्ही कोणत्या जातीचं आहे, काय करताय. सगळे एकत्र वाढतात. हे राजकारणी हे राजकारणी लोकांचंच चाललंय की हा ह्या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे.
बघा तरुण
आम्ही हे विचार करणारी माणसं नाही. माझे कितीतरी वि- बिगर जातीचे मित्र आहेत, सगळे आम्ही एकत्र बसतो, उठतो आणि सगळे सगळं चालू आहे.
सगळा एकोपा आहे, सलोखा आहे. बघा यंग जनरेशन काय म्हणते, पटतंय का? सगळं जात धर्मावरती नेऊन ठेवलाय प्रचार, राजकारण, व इथल्या पोरांना नोकऱ्या नाही आहेत.
महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलतच नाही, महत्त्वाचे मुद्दे सोडून वेगळ्याच मुद्द्यावर सर्व चाललेलं आहे सध्या. एवढंच मी बोलणार याच्यावर, काही साताऱ्यातल्या याच्या साताऱ्याच्या याच्याबद्दल काही बोलणार नाही.
काय बोलणार नाही,
भाजपनं राष्ट्र बा म- ब- राजकारणाचा चिखल करून टाकलाय. दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, हे काय चाललंय काय? जनतेनं कुणाला मत द्यायचं? दोन शिवसेना नक्की नक्की शिवसेना कुठला हा प्रश्न आहे, नक्की राष्ट्रवादी कुठली हा हा प्रश्न आहे जनतेसमोर आता. भाजप आतापर्यंत व्यवस्थित चाललं होतं बऱ्यापैकी, पण भाजपनं भाजप जसं सत्तेवर आलंय तसं राजकारणाचा पूर्णपणे चिखल करून टाकलाय त्यांनी राज राजकारणाचा.
विचका करून टाकलाय, संभ्रमात आहे जनता.
संभ्रमात आहे जनता, नक्की कुणाला मत द्यायचं, नक्की शिवसेना कुठली, राष्ट्रवादी नक्की कुठली, हा जनतेसमोर मोठा विषय झालाय.
सुरुवात जर केली कुणी, ज्यावेळेस चव्हाणांचं सरकार शरद पवारांनी पाडलं चाळीस आमदार घेऊन, त्यावेळेस कुठं गेलेलं राजकारण? घाणेरडं राजकारण चालू कुठून झालं? उद्धव ठाकरे फुटून जर गेले नसते तरी विचका झाला नसता. तुम्ही कुणाच्या मतावर फोटो लावून, तुम्ही कुणाचा फोटो लावला, निवडून कुणाच्या मतावर आला? मोदींचा फोटो लावला होता तुम्ही, तुम्ही उद्धव ठाकरेचा लावला नव्हता, तर मोदींचा फोटो लावून तुमचे त्रेपन्न आमदार निवडून आणले तुम्ही. कुणाचा फोटो लावला लावला होता कुणाचा?
पण आता उद्धव ठाकरे म्हणतात की,
त्यावेळेस फडणवीस मुख्यमंत्री होणारे जाहीर सभेत मोदींनी सांगितलं होतं, उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं. मग पूर्ण विचका जर कुणी केला असेल राजकारणाचा तर फक्त आणि फक्त शरद पवारने केलाय.
पण मला सांगा, उद्धव ठाकरे म्हणतात
ज्यावेळेस ज्यावेळेस शरद पवार कुठेतरी राजकारणात मागं पडतोय वाटतंय, त्यावेळेस कुठलं ना कुठलं आंदोलन उभं करतात, कुठलं ना कुठला विचका करतात. हे महाराष्ट्राच्या राजकारणाचा मुद्दा आहे.
बरं ऐका ना, बरोबर आहे, बरं ऐका, ठीक आहे.
तुम्ही ज्यावेळेस ज्यावेळेस काँग्रेस सरकारनं राम मंदिर विरोधात चोवीस वकील दिले त्यावेळेस तुम्ही का बोलला नाही? का बोलला नाही त्यावेळेस?
बाळासाहेब ठाकरेंचा फोटो का लावा लागतोय मग?
राम राम हा
उद्धव ठाकरेंचा सवाल आहे, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो का वापरताय मग? मोदींच्या नावावर निवडून येऊ शकत नाहीत का?
खरं हिंदुत्व कुणी जागृत केलंय, कुणी ठेवलंय? ज्या शिंदेंनी ज्या ज्या शिंदेंनी ज्यांच्या बरोबर स्वतःचे केसेस घेतले अंगावर, तेच खरं हिंदुत्व म्हणायला लागेल ना. तुम्ही घरात बसून कोरोना दीड वर्ष सरकार चालवलं, काय केलं तुम्ही त्यावेळेस?
ठीक आहे, तुमच्या भावना पोचल्या, आपण अजून प्रेक्षकांना विचारू आपण.
बरोबर आहे ना?
चला ठीक आहे.
सातारचा मुद्दा मी सांगतो, सातारचा मुद्दा आणखी एक ध्यानात ठेवा.
हो हां
सातारचा जो मुद्दा आहे, आता बघा इंडस्ट्री चालू आहे, आता मेडिकल कॉलेज चालू आहे, सातारचं मोठं मेडिकल कॉलेज चालू आहे.
तरुण का जातात पुण्या मुंबईला, इथं का नोकऱ्या मिळत नाहीत?
तरुण मग तुम्ही चाळीस वर्ष काय केलं शरद पवारांनी? मग तुम्ही आत्ता दहा वर्ष बोलताय, चाळीस वर्ष काय केलं? मराठा समाजाचा आरक्षणचा मुद्दा, तुम्ही पन्नास चाळीस वर्ष मुख्यमंत्री होता, त्यावेळेस काय झालं होतं तुम्हाला?
चार वेळा मुख्यमंत्री होते.
चार वेळा मुख्यमंत्री होता, कृषी मंत्री केंद्रात होता दहा वर्ष, तुम्ही काय केलं त्यावेळेस? काय बरं आरक्षण त्यावेळेस मराठ्यांना मिळतं?
साहेब, इथं पक्षाचा विषय नाही, इथं सातारच्या खरा विकासाचा विषय.
मी मराठी मी मराठी तरुण म्हणून बोलतोय.
साहेब दोन मिनिटं, इथं पक्षाचा विषय नाही, पक्ष कोणताही असू दे, इथं सातारचं मोठं मोठं सातारचा विषय महत्त्वाचा आहे.
हा, पक्षाचा नाही, सातारचा. हा बोला बोला.
इथं इथं तरुणांना इथं रोजगार उत्पन्न नाही. कुठेही जा, कुठल्याही कंपनीत जा, सात हजार दहा हजाराच्या वर इथं कोण पगार द्यायला मागत नाही. हे कशामुळं? विषय हा कुठल्या युगाचा नाही, कुठल्या कशाचा नाही, काही नाही.
महाराज काय ह्याच्या अगोदर राष्ट्रवादीमध्ये नव्हते का?
इथं शिंदे साहेबच पाहिजे,
महाराज पण राष्ट्रवादीमध्ये होते होते मग
मला होते ना, होते ना. मग त्यावेळेस काय मुद्दा झाला नाही हा की तुम्ही हे का झाला नाही, आत्ताच का होतोय?
का झाला नाही मुद्दा?
म्हणूनच शिंदे साहेब पाहिजेत.
ह्याच्या मागचं राजकारण ओळखा,
आता पवार साहेबांनी एक हुकमाचा एक्का काढलेला आहे, शिंदे साहेबच पाहिजे.
त्या मागचं राजकारण ओळखा.
शिंदे साहेब हे खर्चिक खर्चिक व्यक्ती आहे, खर्चिक उमेदवार आहे. विकास करताना कुठलाही ते खिशातले सुद्धा पैसे का टाकायला कमी करणार नाहीत.
ठीक आहे ठीक आहे, बघूयात आपण. काय वाटतं एकंदरीत, तुतारी वाजणार का कमळ फुलणार? हवा कोणाची आहे? शिंदेची हवा आहे का उदयनराजेंची हवा आहे का पवारांची हवा आहे का मोदींची हवा आहे?
हवा म्हणले तर आता उदयनराजेंचीच आहे आणि मोदींचा विकास हेच बघून लोक मतदान करणार आहे. ती आता मतदान करायचे उदयन महाराजांना, पण हे मतदान जाणार आहे मोदींना. मोदी पंतप्रधान चारशे अबके बार चारशे पार होणार आहे. त्या हा
चारशे पार म्हणजे मान बी गादीला आणि मत बी मोदीला आणि मत बी मोदीला.
बी गादीला, मत बी मोदीला, मान गादीला.
पटतंय का तुम्हाला हे? हा, उदयन महाराज पाहिजे का शशिकांत शिंदे पाहिजे?
बरोबर आहे. हा.
बदल पाहिजे. काय वाटतंय तुम्हाला? सातारचे एक ज्येष्ठ नागरिक म्हणून काय म्हणाल, सातारचा विकास म्हणावा तसा झालाय का? पाणी वगैरे मिळतंय का? इथं रोजगार वगैरे मिळतोय का? तरुण लोकांचं म्हणणं आहे की इथं आम्हाला पुण्या मुंबईला जावं लागतंय.
अजूनही शुद्ध पाणी सातारला मिळत नाही.
नाही,
हां, शुद्ध पाणी मिळत नाही, रोजगार उपलब्ध नाही. महाराजांच्याबद्दल आम्हाला कितीही जरी आदर असला तरी महाराज सध्या खासदार असताना मागच्या वेळेप्रमाणे आत्तासुद्धा त्यांनी मध्येच टर्म पूर्ण न करता खासदारकीला उभं राहणं हे योग्य नाही आणि दुसऱ्यांना संधी देणं गरजेचं आहे.
बरोबर
सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देणं गरजेचं आहे. दोन महाराजांच्या शिवाय सातारा तालुका आणि सातारा जिल्ह्यामध्ये इतरांना संधी दिली जात नाही, हे अतिशय अयोग्य आहे.
अत्यंत योग्य शब्दामध्ये तुम्ही तुमचं हा
मी आम्हाला माणूस आहे.
हा हवामान माणूस बोला. हा,
उदयन महाराज असे आहेत की गरिबाला मदत करणारे आहेत, गरिबाला मदत करणारे आहेत आणि यावा तोच नेता यावा आमच्यासाठी.
गरिबाला मदत करा नाही तोच मत यावा या.
बस, उदयन महाराज.
काय वाटतंय, हवा कुणाची आहे? कमळाची आहे का तुतारीची आहे?
कोण यायला पाहिजे साताराला? शशिकांत शिंदे यायला पाहिजे का उदयन महाराज यायला पाहिजे? तुम्हाला काय माहित नाही, तुम्ही काय सांगू शकाल? काय खुश आहात का मतदार म्हणून? विकास झालाय का सातारचा?
म्हणावा तसा विकास नाही आहे तसा नाही जसा पाहिजे.
नाही. काय अपेक्षा आहेत, काय केलं पाहिजे?
तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे.
रोजगार नाहीये, पुण्या मुंबईला जावं लागतंय,
पुण्या मुंबईला जावं लागते. तसं कुठल्याच पक्षावर आता विश्वास राहिला नाही. <laughs> हां, सगळं फोडाफोडी चाललं आहे.
हे फोडाफोडीमुळे वगैरे.
मतदारांचा विचार केला जात नाही आहे, फक्त आपली मतं दुसऱ्यांच्यावर लादली जातात.
हां,
हा मेन मुद्दा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मतदाराचा विचार केला पाहिजे, न तरुणांना नोकरीची संधी मिळाली पाहिजे.
कोण देऊ शकतं तरुणांना रोजगार? कोण करू शकतं विकास?
असं कोणच नेता दिसेना झालाय समोर. <laughs>
तुम्हाला काय वाटतंय सर की राजकारणाचा विचका झालाय, लोक म्हणतायत की फोडाफोडी राजकारणामुळे
हो, खूपच विचका झाला आहे. माणसं प्र नेते म्हणतात भ्रष्टाचारांना अटक करू, ते अटक अटक करतात आणि एकमेक त्यांना सामील करून घेतात, त्यांना मंत्रिपद देतात.
त्यांनाच मंत्रिपद देत आहेत.
मग कुणाला लोकांनी कुणाच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे?
बरोबर.
हा नाही
साताऱ्यामध्ये काय तुम्ही खुश आहात का? इथलं ट्रॅफिक म्हणा, रस्ते वगैरे उड्डाणपूल झालेत का, पाणी वगैरे व्यवस्थित मिळतंय का?
नाही आता फक्त ते नाक्यावरचा प्रॉब्लेम आहे ना, तो फक्त सुटलेला आहे फक्त, म्हणजे हां. पण इंडस्ट्री इंडस्ट्री झाली नाही, रोजगार निर्माण झाला नाही, असं बरं.
साताऱ्यामध्ये इंडस्ट्री का येत नाही, इथं रोजगार का निर्माण होत नाही? लोकांचं म्हणणं आहे की उदयन महाराजांबद्दल आम्हाला आदर आहे, ते छत्रपतीचे वंशज आहेत
हां, नाही, सगळ्यांचा आज त्यांच्याबद्दल सगळ्यांना आदर आहेच.
आहे, पण त्यांचं मत आहे की त्यांनी सर्वसामान्य माणसाला संधी दिली पाहिजे.
हां हां नाही नाही, एम I D सीतले रोजगार यायला पाहिजे लोकांनी, एवढी तिथे अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
मग काय वाटतंय, हा पवारांचा जिल्हा पण मानला जातो, जसं राष्ट्रवादी निर्मिती झाली कायम राष्ट्रवादीचा इथं खासदार निवडून आलेला आहे.
हां, नाही, लोकांची दोन्ही दोन्ही बाजूनं मतदान आहे, हे आहे म्हणजे की हां आहे की
दोन्ही बाजूने मतदान. प्रचाराच्या पातळीबद्दल काय वाटतं? का मोदी येऊन म्हणतात की भटकती आत्मा आहेत शरद पवार, हे काय पटतं का कुठं का योग्य वाटतं का?
हां, नाही नाही पटत, अजिबात पटत नाही. तसं नाही बोलायला पाहिजे, कारण व्यवस्थित पातळीवर करून बोलायला पाहिजे. पंतप्रधानांनी बोलणं कसं करायला काय पाहिजे की योग्य पाहिजे त्यांचं बोलणं व्यवस्थित.
योग्य पाहिजे.
हां.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
अ, मलाही असं वाटतंय का नाही आता द धडाडीचे उमे उमेदवार म्हणून का नाही शशिकांत शिंदे महाराजांपेक्षा का नाही चांगले हा हा दिली पाहिजे.
संधी दिली पाहिजे, कारण एकतर ते जिल्हाध्यक्ष होते, हां, त्यांचं नेटवर्क चांगलं आहे,
अ, हा नेटवर्क जनमानसात का नाही त्यांचं नेटवर्क चांगलं आहे.
पण त्यांची ताकद कमी वाटत नाही. दोनच आमदार आहेत, सहापैकी चार आमदार उदयनराजेंच्या बाजूने आहेत. खाली मकरंद पाटील म्हणा, महेश शिंदे म्हणा, शंभूराज देसाई म्हणा, हे यांच्या बाजूला आहेत. खालची गणितं काय असतील विधानसभा मतदारसंघातली?
विधानसभा त्या ज्या ज्या त्या वेळेची परिस्थिती आहे का नाही ते ठरवू शकेल, पण आत्ताच्या ह्या कंडिशनला श शिंदे वाटतात शशिकांत.
शिंदे वाटतात तुम्हाला? काय शिंदे का राजे?
राजे.
राजे का हो सांगा.
राजे मत गादीला, मान बी गादीला.
हां, मानवी गादीला. बर बर, पण काय करतोय गादी?
राजे.
इथं लोकांना भेटतायत का? विकास होतोय का? प्रकल्प आणले जात आहेत का?
विकास होणार की
होणार,
होणार. आतापर्यंत बी विकास चालूच आहे, झालाय.
विकास झालाय, तुम्ही खुश आहात?
खुश आहे महाराज. महाराज
पवारांचा जिल्हा, पवारांना तुतारी नाही वाजणार?
तुतारीला मा शरद पवार हे त्यांना आधार, पण मत महाराज.
ओके, म्हणजे आदर पवारांना आणि मत मात्र कमळाला. बघा आपण अजून पुढे जाऊयात. बाजार जसजसा भरा लागलेला आहे, ऊन वाढत चाललेलं आहे. हां, आपण साताऱ्यामध्ये आहोत. साताऱ्याच्या एस टी स्टँड परिसरामध्ये इथं बेरोजगारी मुद्दा दिसतोय, महागाई मुद्दा दिसतोय, प्रकल्प मुद्दा दिसतोय, प्रचाराची पातळी जी आहे ती सुद्धा. बोलणार का? हां बोला.
बोलणार की.
काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत साताऱ्यामध्ये काय वातावरण आहे?
वातावरण तर उदयन महाराज.
उदयन महाराज. बर, का बरं?
आम्ही उदयन महाराजलाच मत देणार, कारण की उदयन महाराजांना विकास बी केलाय.
बर,
आम्हाला काही बी प्रॉब्लेम आली, गरीब गोरगरिबांना काही बी प्रॉब्लेम आली की महाराज उभे राहतात.
हां, महाराज उभे राहत आहेत.
पहिल्यापासून महाराज आमच्या मागे आहे आणि आम्ही महाराजांनाच मत देणार.
बर, तुम्ही महाराजांमध्ये येणार.
हो,
आणि शिंदेचं काय, तुतारीचं, पवारांचं नाही?
तुतारी बितारी काय नाही, महाराज.
नाही महाराज.
हो, शरद पवार एक आहे बरोबर, ते मोदीचं काही आम्हाला माहीत नाही, पण आम्ही महाराजाला बघून मत देणार, कारण की आम्हाला काही बी प्रॉब्लेम आले की महाराज येतात.
हां, नाही महाराज. पण मोदी पवाराला जे म्हटले भटकती आत्मा वगैरे, ते पटलं का?
ते जाऊन दे, मोदी जाऊन दे, तिथं कोण बी जाऊन दे, आम्हाला काही घेणं देणं नाही, पण आम्ही महाराजाला मत देणार.
वरती कोण का असणार पण खाली महाराज पाहिजे.
हां, खाली महाराज पाहिजे आम्हाला, कारण की इथलं जी बघणार ती महाराज बघणार.
बर बर, महाराज कोण येणार नाही, बरोबर.
मोदी येणार नाही, कोण येणार देत तिथनं, फक्त आम्ही महाराजाला मत देणार. उदयन महाराज फक्त एकच.
महाराजांना मत द्या, उदयन महाराज फिक्स. मावशी, कसं आहे महागाई, स्वस्ताई काय आहे? हा, काहीच बोलायचं नाही? बरं ठीक आहे, हरकत नाही. हा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा काय महागाई, काय दिलासा मिळालाय का? का सगळं महाग आहे? गॅस वगैरे, हा गॅस वगैरे काय, भाजीपाला काय सांगा?
काय स्वस्त नाही, सगळंच महाग आहे, सगळंच.
सगळंच महाग आहे. पण मग काय, मग कोण आलं तर स्वस्त स्वस्ताही होईल, दिलासा मिळेल?
कोणी काय नाही, कोणी जर आलं तरी वाढ- वाढणारच, काय कमी होऊ शकत नाही.
कोणी पण, पण तरी पण काय वाटतं साताऱ्यामध्ये कोण योग्य ठरेल, उदयन महाराज का शशिकांत शिंदे?
उदयन महाराज.
उदयन महाराज.
हां, पण ते एक पॉईंट आहे, इथे स्वच्छता नाही आहे.
स्वच्छता नाही.
स्वच्छता अजिबात नाही आहे.
बर,
चार वर्ष झालं मी पाहतो, अजिबात स्वच्छता ठेवली जात नाही.
स्वच्छता काय बर
नाही नाही हा मेन पॉईंट आहे. सातारा आता एक एक म म्हणजे पर्यटन क्षेत्र आहे चांगलं, परंतु इथं स्वच्छता ठेवली जात नाही.
बर, पर्यटन क्षेत्र आहे.
आणि जे मोदी मोदी साहेब एवढं सांगतात, पण त्याकडं काय, हां, पण ही कम्प्लिटली के केलं जात नाही.
हो, स्वच्छ अभियान वगैरे सांगतात हे ते, पण तसं खाली काय केलं जात?
हा जा हा जो भाग तुम्ही जर पाहिला, जिथं आपण अन्न खरेदी करतो, तोच भाग इतका घाणेरडा आहे की काही विचारण्यास सोय नाही.
बरोबर, हो, घाणेरडं आहे, बरोबर, लक्ष दिलं पाहिजे, बरोबर.
तर त्याकडे लक्ष दिलं पाहिजे नगरपालिकेने.
पण पाणी वगैरे मिळतं व्यवस्थित, रस्ते वगैरे होत आहेत?
हां, पाणी आहे, रस्ते चांगले आहेत, बाकी सर्व गोष्टी चांगल्या आहेत, परंतु स्वच्छतेच्या बाबतीत एकदम घाण आहे.
बरं, बरोबर, एकदम एकदम स्वच्छ आहे, बरोबर आहे, पाहिलं पाहिजे, बरोबर आहे, अगदी दिसायला हे आहे.
आता आपण पाहिलं तर दिसू शकतंय.
बघा इथं आता लोक अगदी बारीक सारीक विचार करतायत. काय म्हणतात की लोक वरती कोण का असना पण आम्हाला खाली ते आहे ते महाराज पाहिजेत. आपण आता आणखीन काही जणांना विचारूयात. इथं लोक आहेत, काय हवा कुणाची आहे इथं साताऱ्यात, उदयन महाराजांची का शशिकांत शिंदेची? तुतारी वाजणार का कमळ फुलणार?
दोन्ही वाजेल.
दोन्ही वा सांगू नाही शकत दोन्ही. हा, पण काय तरी पण मोदी का पवार?
नाही, आयडिया नाही साहेब, आम्ही मुंबईला असतो, आम्ही पहिल्यांदा इकडे आलो. हो.
तुम्ही काय म्हणाल, साताऱ्याचा विकास झालाय का? स्था एक नागरिक म्हणून तुम्ही खुश आहात का? साताऱ्यामध्ये रस्ते, पाणी,
एकच हवा आहे निसर्गाची, निसर्गाची हवा.
हां, निसर्गाची हवा आहे, पण ती ती आपण शुद्ध ठेवू आहे. बघा, निसर्गाची हवा आहे, सातारा पर्यटन क्षेत्र आहे आणि स्वच्छ सातारा पाहिजे. नागरिक म्हणतात की स्वच्छ हवा पाहिजे, स्वच्छता पाहिजे, स्वस्ताही पाहिजे. खुश आहात का साताऱ्याचे नागरिक म्हणून निवडणुकीला सामोरं जाताना?
खुश म्हणजे आता बऱ्याच गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, पण आता एक एक आता तुम्ही अचानकच आ, नाही, महागाई तर आहेच, महागाई तर आहेच की आता सिलेंडरचे पण वाढलंच की नाही किंमत, पेट्रोलचे पण वाढलेच आहेत किंमत, कमी नाही झालेले.
सांगा थोडक्यात काय काय अपेक्षा, पण तरी पण काय का महागाई आहे, स्वस्ताही आहे, सिलेंडर वाढ वाढले, कमी झालेले नाही आहेत.
हो, असे तर आहे.
मग काय वाटतंय, तुतारी का हे?
भाजी पण आता येतोय आम्ही, आता बघा मंडईत आपण उभे आहोत, भाजी पण शेतकऱ्यांना सुद्धा परवडत नाही, वीस रुपये पंचवीस रुपये म्हणजे पण आपण घेतोय, म्हणजे शेतकऱ्या शेतकऱ्यांना पण नाही परवडत.
बरोबर, ग्राहकांना पण नाही परवडत, शेतकऱ्यांना पण. पण कोण दिलासा देऊ शकेल मग असं वाटतं तुम्हाला? कुठलं सरकार, कुठला उमेदवार? तुम्ही कुणाला मत देता हे सांगू नका, पण काय वाटतं तुम्हाला कोण विकास करू शकेल?
असं
उदयन महाराज करू शकतील का शशिकांत शिंदे?
विकास नाही, नाही, ज्यांचे विचार चांगले आहेत ना जनतेविषयी तोच विकास करू शकतो. तळागाळापर्यंतच्या माणसाला जो न्याय देऊ शकतो तो विकास करू शकतो, तो विकास.
बरोबर, तो विकास करू शकतो. अगदी बरोबर आहे, यांचं मत आहे. तू सांग, तरुण म्हणून तू बघतोय सगळं. हां बोला.
हे कुठे बघायला मिळेल?
हे बोल भिडू यूट्यूब चॅनल. हां
सातारा जिल्ह्यासाठी छत्रपती उदयनराजे हाच एकमेव पर्याय आहेत. कारण कारण सात फक्त तुम्ही म्हणता की विकास केला नाही, विकास नाही केला, तुम्ही म्हणजे प्रश्न विचारताय ना.
कारण सांग. नाही, मी नाही म्हणत. हां, विचारलं पाहिजे ना, सातारामध्ये उद्योग आले का?
एकीकडे एक
साताऱ्याच्या तरुणांना इथं रोजगार मिळतोय का?
एकीकडे शरद पवार राष्ट्रवादीची पार्टी भावनिक प्रचार करते की हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे, मग त्या बाबतीत का आपण नाही विकासाच्या बाबतीत हे करत नाही की विकास नाही झाला तेव्हा?
पंचवीस वर्ष शरद पवारांचाच होता, भले उदयनराजे असतील ह्याच्यामध्ये.
हा हा मग आता आपण हा आपण आता म्हणता की नाही नाही, मला वाटतं की विकास झाला, पण उदयन महाराजच पाहिजेत सातारा जिल्ह्यासाठी, कारण उदयन महाराजांमुळे एक सातारा जिल्हा शांत राहिलाय.
तुला असं वाटतं की विकास नाही झाला? झाला. कुणी केला विकास मग? शांत राहा.
फक्त विकासाचा मुद्दा घेऊन आपण जर भावनिक प्रचार करत असलं तर हे चुकीचं आहे.
पण उदयन महाराज कधी भाजपकडे असतात, कधी राष्ट्रवादीकडे असतात, तरी चालतंय तुला?
महाराजांनी आत्ता कसं मोदींचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणले, जे विकासाच्या बाजूने मोदी आत्ता कार्य करतात, ते एकीकडे तर म्हणतात की भाजी महागली, महागाई झाली, पण
पण अरबी समुद्रातलं स्मारक आहे, दहा वर्ष काहीच झालं नाही तिथं.
होणार ना सगळं, सगळं होणार.
महाराजांचा आशीर्वाद मोदी के साथ, हा मोदी के साथ उदयनराजे.
आता सै सैन आता सैनिकांसाठी महारा स- छ- मोदी हे करतात, सैनिकांचं पण बघितलं पाहिजे.
मग
मनमोहन सिंगांनी काय केलं सैनिकांसाठी? मोदी झटलेच ना एका रात्री जर
पण अग्निवीर योजनेबद्दल नाराजी आहे. लोक म्हणतात की चार वर्षातच तुम्ही त्याला घरी बसवताय. आत्ता आम्ही काही सैनिकांशी वगैरे बोललो.
ते पण होईल. आता लगेच थोडी एवढ्या ह्याच्यात होणार. एवढे वर्ष आपण काँग्रेसला हे केलं, आता मोदींना साथ देऊन पुढं ब- विश्वगुरू होणार आहे ना.
मोदी फॅक्टर आहे, मोदी फॅक्टर आहे या निवडणुकीमध्ये.
आणि मोदी फॅक्टर तर आहेच, पण साताऱ्यात फक्त एकच फॅक्टर, उदयनराजे फॅक्टर.
साताऱ्यामध्ये एकच फॅक्टर उदयनराजे.
कारण सातारा जिल्ह्यात उदयनराजे हे सर्वसामान्यांच्यात मिसळून सर्वसमावेशक नेतृत्व आहे आणि उदयनराजे हे तरुणांना जाणणारे नेते आहेत, गोरगरिबांच्यात मिसळणारे नेते आहेत, त्यामुळे उदयनराजेंनाच या वेळेला मत दिलं पाहिजे.
हम्म बरोबर. बघा बघा आपण बघितलं सातारकर जनतेची काय मत आहे. सातारकर जनतेला हां थोडक्यात
ही मंडई आपली सध्या सावली होत नाही आणि मंडईचं टायमिंग हे कमी आहे.
हां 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 पावती द्यावी.
पावती ही द्यावीच लागते. एक शहर एक पावती असावी.
आम्ही
एक शहर एक पावती, वन नेशन वन टॅक्स, तसं एक शहर एक पावती.
हां, आम्ही समजा इथं बसलो तर पावती द्यायला लागते, न न- जुन्या मोठ्या स्टँडला बसलो पावती द्यायला लागते वेगळी, पवन नाक्याला बसलो की पावती वेगळी द्यायला लागते. या सदर बाजाराला बसलो की पावती, एक शहरात एकदा पावती केली ती दाखवली की पावती कुठेही चालली पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर बघितलं आपण सातारकरांच्या अपेक्षा काही फार मोठ्या नाही आहेत. स्वच्छ हवा पाहिजे, चांगलं पाणी पाहिजे, चांगले चांगले रस्ते पाहिजेत, तर दुसरीकडं रोजगार पाहिजे. काही लोकांचं म्हणणं आहे साताऱ्याचा हवा तसा विकास झालेला नाही आहे, महागाई आहे, बेरोजगारी आहे, इथल्या तरुणांना पुण्या मुंबई जावं लागतंय. पण काही जणांना वाटतं की नाही, साताऱ्याचा विकास होतोय, उदयन महाराज हेच चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि आम्ही त्यांनाच देणार, उदयन महाराज हाच फॅक्टर आहे. पण काही जणांना वाटतं की त्यांनी आता उदयन आणि शिवेंद्रराजे यांनी सामान्य माणसाला पण संधी दिली पाहिजे. तर काही ना वाटतं की शशिकांत शिंदे हे निवडून येतील तर तुतारी वाजेल. बघूयात, मतमतांतर आहेत. सातारकरांची आपण हवा बघितली, साधारणतः रोग बघितला. तुम्हाला ही चर्चा कशी वाटली, सातारकरांची मतं कशी वाटली, याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. बघत रहा बोलभिडू, हवा कुणाची.